लसूण चिवड्या खाण्यामध्ये काय मजा असते यात आहे. शेतामध्ये तुम्ही येऊन एकदा शेतामध्ये येऊन पहा. आणि कांदा असा हा नैसर्गिक कांदा वावरामध्ये शेतामध्ये खाऊन तुम्ही पहा किती मजा येते, काय मजा येईल. आणि पुन्हा ह्या असं नळीनं पाणी प्यायला पाहिजे. हे बा असं काय मजा असते ती फिल्टरच्या पाण्यात एवढी मजा नाही राव. तर मंडळी आम्ही आज शेतामध्ये आलो होतो आणि सहज चिवडा खात बसलो, थोडी भूक लागली होती. तर मंडळी आमचे मित्र गजाननजी बनकर आणि आम्ही त्याशी जिरी राजीत बसले. जनावर इकडे आम्ही चाराला सोडलेले आणि इथं चिवडा खात आहे. ती त्यांचं तिकडं चरत आहे, आम्ही आमचा चिवडा खात आहे. तर मंडळी आज जालना जिल्ह्यामध्ये आपल्या तिरंगी लढत बघायला मिळणार आहे. मंगेश साबळे आणि रावसाहेबजी पाटील दानवे साहेब आणि कल्याण काळे अशी तिरंगी लढत आपल्या जालना जिल्ह्यामध्ये आपल्या चुरशीचे बघायला मिळणार आहे, बरोबर ना? तर ही लढाई बघत असताना मराठा समाजाचा रोष, शेतकऱ्यांचे प्रश्न, नाराजी नाट्य, पक्षांचा ह्या पक्षातून त्या पक्षात कोलांड्या मारलेल्या उड्या, एकंदरीत या परिस्थितीवर या जालना जिल्ह्यामध्ये आता ह्या चित्र जरा वेगळंच बघायला मिळणार आहे. तरी तरी बघूया आपण या चित्रामध्ये आता कसं फिरतं आणि जालना जिल्ह्याचा किंग कोण होणार हे आपल्याला आता पाहायला मिळणारच. तर तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओवरती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कोण आपल्या जालना जिल्ह्याचा खासदार होणार आणि जालना जिल्ह्याचा कोण किंग कोण होणार, तर मग कळवा आपल्या कमेंट बॉक्समध्ये. आणि आपल्या चॅनलवर शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर चिवडा खायला या. हा कांदा आहे, हा चिवडा आहे, तुमच्यासाठी बाजूला मी काढून ठेवतो यातला थोडाफार. सबस्क्राईब करा आणि चिवडा खायला या. जय जवान.